मंडळी नमस्कार. हे आहेत ओबीसी आरक्षण बचाव नेते लक्ष्मण हाके, ज्यांना आज मद्यधुंद अवस्थेमध्ये काही तरुणांनी पकडलं आणि त्याच्यामध्ये ते म्हणतायत की जरांगे पाटलावर दारू पिण्याचा आक्षेप घेणारे हे लोक स्वतः दारू पिऊन फिरत आहेत जे आहे ते उपोषणाच्या काळामध्ये. तेव्हा लोकांनी जे आहे ते त्यांना चांगल्याच प्रकारचे तखडं खोटं सुनावलेलं आहे. कोणी म्हणत आहे टेस्ट करा, कोणी म्हणत आहे पोलिसाच्या ताब्यात द्या. मात्र या घटनेहून आता जे आहे ते खूप सारी खळबळ उडाली आहे आणि प्रश्न उठतो की हाके साहेब खरंच जे आहे ते दारू पिले की नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार.